नमस्कार, Yogita Sagar यूट्यूब चॅनेलवरती आज मी तुम्हाला हरतालिका पूजा के कशा पद्धतीने मी केली आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे. हे आहे हरतालिकेचे माझे सामान. मी एका पाटावरती लाल वस्त्र टाकले आहे व माता पार्वतीची मूर्ती आणलेली आहे. त्याच्यानंतर एका पानावरती मी वाळूच्या साहाय्याने महादेवाची पिंड बनवत आहे. मी आणि मम्मी दो दोघी मिळून ही महादेवाची पिंड बनवत आहे. अशा पद्धतीने पहा, मी ही महादेवाची पिंड बनवलेली आहे. त्याच्यानंतर मम्मी माता पार्वतीच्या समोर पाच फळे ठेवत आहेत. पाच फळे ठेवल्यानंतर मम्मी त्या पिंडीची पूजा करून घेत आहेत. पर पहिले त्यानंतर माता पार्वतीला वस्त्रमाळ घातली व आता हरतालिकेच्या पूजेवर महादेवाच्या पिंडेवरती पत्री वाहत आहे. तर त्यासाठी आपल्याला बेल, आगाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने असे सोळा पानांची झाडांची पाने लागतात. पण जसे आपल्याला अवेलेबल असेल त्या पद्धतीने आपण हे वाहतो, पाने वाहतो. त्याच्यानंतर मम्मींनी माता पार्वतींना हळद कुंकू लावून नमस्कार केला. अशा पद्धतीने ही मम्मींची पूजा झालेली आहे. त्यानंतर मी पूजा करण्यासाठी बसलेली आहे. त्याच्यानंतर मी सुद्धा हळद कुंकू वाहिले, माता पार्वतीला हळद कुंकू वाहिले. त्याच्यानंतर मी पण वस्त्रमाळ घालून घेतली मा पार्वती देवीला. त्याच्यानंतर मी सुद्धा ही पत्री वाहिले, देवीला फूल वाहिलं. त्याच्यानंतर हे पत्री सोळा पत्रीमधले हे जे मला अवेलेबल होते भेटले त्या पद्धतीने मी या महादेवाच्या पिंडेवरती हे पत्री वाहिल्या, बेल वाहिला, धोत्राची फुलं वाहिली, नंतर कणीस हे केलं आणि काकडीसुद्धा ठेवली. अशा पद्धतीने मी सुद्धा ही पूजा करून घेतली. पूजा केल्यानंतर मी रांगोळी काढली व दिवाही लावला, धूप लावला. त्याच्यानंतर हरतालिका पूजेची कहाणीसुद्धा वाचली, आरती केली. अशा पद्धतीने ही आम्ही पूजा हरतालिकेची पूजा केली. तुम्ही कशा पद्धतीने पूजा केली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आमची आवडली तर Yogita Sagar यूट्यूब चॅनेलला लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.